जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या my first gaddi YouTube चॅनलवर. पहिली गाडी पाहू शकता, टाटाची अल्ट्रा असणार आहे. मॉडेल आहे 15-18, 10 टन पासिंग, MH 18चं पासिंग असणार आहे. गाडीची कंडिशन वगैरे पाहून घ्या मित्रांनो. व्हाईट कलरमधून गाडी असणार आहे. बॉडी पण जी ते व्हाईट कलरमधून आहे. टायर एकदा बघून घ्या, चांगले जे ते मस्त कंडिशनमध्ये असणार आहेत. बटन टायर आहेत. डिझेल टँक वगैरे पाहू शकता. बाकी मागच्या टायरची कंडिशन पाहून घ्या तुम्ही. अशा कंडिशनमध्ये जे ते टायर असणार आहेत मित्रांनो. बाकी कसं आपला प्रयत्न असतो व्हिडिओमध्ये असं की गाडी जशी आहे तशी आपलं दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न असतो. मागून पण तुम्ही गाडी पाहू शकता, नीट आणि क्लीन कंडिशनमधून गाडी असणार आहे. आणि हौदा पण जो तो पाहू शकता तुम्ही, चांगला मोठा आहे. जवळपास जे ते 20 फुटी बॉडी असणार आहे मित्रांनो या गाडीची. आणि 10 टन जे ते पासिंग आहे या गाडीला, 15-18. आणि सगळ्यात कमी डाऊन पेमेंट करून ही गाडी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही डाऊन पेमेंट ऐकलं ना एवढ्या मोठ्या गाडीचं, एकदम शॉक व्हाल. तर मित्रांनो मॉडेल जे आहे ते 2019चं राहणार आहे. फक्त 25,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही एवढा मोठा ट्रक जो आहे त्यांच्याकडून घेऊ शकता. किंमत जर पाहिली तर 9.25 लाख रुपये कोट केलेली, ऑन टेबल निगोशिएबल राहील. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, महिंद्राची सुप्रो राहणार आहे. MH 14चं पासिंग, पिंपरी चिंचवडचं पासिंग, CNG model राहणार आहे, BS6 model. तुम्हाला माहिती आहे पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, CNG परवडतो. सिटीतल्या सिटीत रनिंग असेल तर एकदम बेस्ट गाडी. व्हाईट कलरमधून तुम्हाला आतून पण दाखवतो गाडी. सीटं बघून घ्या, एकदम लेदरचे सीटं असणार आहेत चांगल्या कंडिशनमध्ये, सॉफ्ट कुशनसहित. बाकी स्पीडोमीटर वगैरे पाहून घ्या गाडीचा. डॅशबोर्ड बी चांगल्या कंडिशनमध्ये. आता गाडीचा जो तो साईड प्रोफाईल पाहू शकता तुम्ही, व्हाईट कलरमधून जी ती गाडी असणार आहे मित्रांनो. बॉडी वगैरे ओपन बॉडी आणि उंच अशी बनवलेली चांगली, म्हणजे चांगलं हेवी असं जे ते काम झालेलं आहे. MH 14चं पासिंग राहणार आहे. सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो. आणि ही गाडी मित्रांनो तुम्ही फक्त 0 रुपये घेऊन या, 0 रुपये तरी तुम्हाला ही गाडी भेटणार, कारण की 0 रुपये डाऊन पेमेंटवर ही गाडी भेटणार आहे. म्हणजे फुल आपण फायनान्स करून देणार गाडी. तर 2021चं मॉडेल आहे मित्रांनो. 3,60,000 रुपये किंमत कोट करतोय. टायर पण बटन टायर आहेत गाडीचे. तुम्हाला गाडी आवडली असेल तर शोरूमला भेट द्या, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड, सगळ्यात जास्त विकली जाणारी गाडी. MH 12चं पासिंग राहीन, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. महत्त्वाचं म्हणजे CNG model आहे. सिटीतल्या सिटीत रनिंग असेल तर एकदम बेस्ट, ॲव्हरेज मस्त भेटतो गाडीला, मेंटेनन्स कमी राहतो, कंडिशन एक नंबर आहे. कारण की 2021चं मॉडेल आहे, एकदम लेटेस्ट आणि न्यू गाडी मित्रांनो. आतून कंडिशन पण पाहून घ्या, सीटं बिटं एक नंबर आहे, कुठं फाटलेलं उसवलेलं सीट नाही आहे. डॅशबोर्ड बी मस्त आहे. डिजिटल जो होतो तुम्हाला स्पीडोमीटर भेटतो, बघू शकता तुम्ही मित्रांनो, CNGचा आणि ह्याचा. बाकी तुम्हाला कॅबिन तर मी दाखवलेलंच आहे मित्रांनो. आता साईड प्रोफाईल जो तो पाहून घ्या गाडीचा.
Tata Ace gold जे ते मॉडेल असणार आहे आणि CNG model आहे. ऑक्टोबर 2021ची गाडी, पेपर वगैरे सगळे क्लिअर भेटणार आहेत मित्रांनो गाडीचे. मागून कंडिशन पण पाहून घ्या. टायर बी जे ते चांगले बटन टायर राहणार आहेत मित्रांनो गाडीचे. मागून काही गाडी डॅमेज वगैरे काही नाही, बघू शकता तुम्ही. कॅबिन आपला हौदा वगैरे एक नंबर आहे गाडीचा. कंडिशन एक नंबर गाड्या असतात मित्रांनो HL Autohubवर. बाकी मित्रांनो गाडीची डिटेल सांगायची झाली तर 2021चं मॉडेल आहे. पेपर सगळे नवीन असणार आहे. 4 लाख रुपये किंमत कोट केलेली आहे. 20,000 रुपये डाऊन पेमेंट घेऊन या आणि ही गाडी घेऊन जावा. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटाची इंट्रा, एकदम फेमस गाडी मित्रांनो, जास्त विकली जाणारी गाडी टाटाची ही इंट्रा. बाकी MH 13चं पासिंग राहणार आहे. सोलापूरहून आपले सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी खास गाडी, व्हाईट कलरमधून एक नंबर कंडिशनमध्ये डिझेल गाडी असणार आहे. बॉडी पाळणा बिळणा एक नंबर मित्रांनो आहे गाडीचा. कॅबिन बी दाखवतो तुम्हाला, सगळ्या इंट्रा गाड्यांचं कॅबिन सेमच असते मित्रांनो. बाकी तुम्ही हे पाहू शकता, डिजिटल जो तो स्पीडोमीटर असतो, सीटं वगैरे डॅशबोर्ड चांगल्या कंडिशनमध्ये, गाडीचा साईड प्रोफाईल जो तो तुम्ही पाहू शकता. बाकी फेब्रुवारी 2021मधलं मॉडेल राहणार आहे मित्रांनो. आणि टायर जर पाहिले तर चारही टायर जे ते अशा कंडिशनमध्ये राहणार आहेत मित्रांनो. मागून पण कंडिशन पाहून घ्या, चांगली जी ती कंडिशन असणार आहे गाडीची. पेपर वगैरे सगळे तुम्हाला जे ते गाडीचे क्लिअरच भेटणार आहेत मित्रांनो HL ऑटोवर. ते जे ते असे काही ठेवतच नाही, पेपर तुम्हाला क्लिअर करूनच भेटणार गाडीचे. 2021ची गाडी मित्रांनो, 4,60,000 रुपये आपण किंमत जी ती कोट केलेली आहे या गाडीची. कंडिशन एक नंबर आहे आणि पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. डाऊन पेमेंट जर पाहिलं तर फक्त 30,000 रुपये घेऊन या मित्रांनो आणि ही टाटा इंट्रा जी ती तुमची होऊन जाईल. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड राहणार आहे, डिझेल मॉडेल आहे. MH 42 बारामतीची गाडी राहणार आहे मित्रांनो. गाडीची बिस्किट कलरमधून गाडी असणार आहे आणि फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. 2021चं मॉडेल आहे, जास्त जुनं पण जे ते मॉडेल काय असणार नाही. एकदा मी तुम्हाला कॅबिन दाखवतो, कॅबिन पण पाहून घ्या. आणि डिजिटल जो तो स्पीडोमीटर राहणार आहे, तुम्ही पाहू शकता. डॅशबोर्ड वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये, गाडीचा साईड प्रोफाईल पाहून घ्या. हौदा बिवदा चांगल्या कंडिशनमध्ये, बॉडी पण मस्त अशी बनवलेली, हेवी वर्क जे ते झालेलं आहे मित्रांनो. बाकी मागून कंडिशन पण जी ती ओके गाडीची. जून 2021चं मॉडेल राहणार आहे. पेपर सगळे क्लिअर राहणार आहेत गाडीचे मित्रांनो. आणि फक्त 20,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. किंमत जर पाहिली तर 4 लाख रुपये लावलेली, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. 20,000 डाऊन पेमेंटवर ही गाडी तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो ज्यांचं बजेट अजून कमी आहे पण त्यांना टाटा एस गोल्ड घ्यायची, थोडीशी एक वर्ष जुनी असली तरी चालेल, तर ही गाडी पाहून घ्या. MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं सिटीमध्ये चाललेली गाडी, डिझेल मॉडेल राहील, 2020चं मॉडेल असणार आहे. मी तुम्हाला पैसे सांगतो, आधी गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो तुम्ही.
कॅबिन वगैरे पाहू शकता, सीटं वगैरे, डॅशबोर्ड एक नंबर कंडिशनमधून आहे. डिजिटल जो तो स्पीडोमीटर असतो गाडीचा. बाकी मी तुम्हाला गाडीचा जो तो साईड प्रोफाईल दाखवतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, गाडीची ती बिस्किट कलरमधून आहे, बॉडी बिडी एकदम हेवी वर्क झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पत्रा वगैरे लावलेला आहे बॉडीला मस्त साईडनी. बाकी टायर अशा कंडिशनमधून राहणार आहे. मागून कंडिशन पण पाहून घ्या, एक नंबर कंडिशनमधून जे ते गाडी असणार आहे. मी याची डिटेल सांगितलेली तुम्हाला. 2020चं मॉडेल आहे, पेपर सगळे क्लिअर राहणार आहेत गाडीचे. 3,60,000 रुपये सांगतोय आपण, 20,000 रुपये घेऊन या फक्त आणि ही गाडी जी तुम्हाला भेटेल. लवकर मित्रांनो या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटाची इंट्रा राहणार आहे. MH 11चं पासिंग आहे, सातारची गाडी आहे. मस्त कंडिशनमधून जी ते गाडी असणार आहे. इंट्रा V10 model आहे. इंट्राचे म्हणजे टाटाचे सगळ्यात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्या आहेत मित्रांनो. आणि मॉडेल पण व्हाईट कलरमधून गाडी आहे. कंडिशन एकदम ओके मित्रांनो गाडीची. मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो, सीटं वगैरे, डॅशबोर्ड एक नंबर कंडिशनमध्ये. डिजिटल जो तो स्पीडोमीटर राहतो गाडीचा. आणि इंट्रा V10 model राहणार आहे. डिसेंबर 2020चं मॉडेल आहे मित्रांनो. बॉडी पाहून घ्या, एकदम हेवी वर्क जे ते झालेले, मस्त डिझाईनमध्ये जे ते अशी बॉडी बनवलेली. टायर बीर चांगले जे ते बटन टायर राहतील. बाकी मागून पाहून घ्या हौदा वगैरे. डिसेंबर 2020चं मॉडेल आहे. 4.5 लाख रुपये आपण किंमत जी कोट केलेली आहे, पण ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो ह्यात पण पैसे. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट घेऊन या आणि ही गाडी जी ती घेऊन जावा. पेपर वगैरे जे ते सगळं जे ते क्लिअर राहील गाडीचे. गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करा आणि या. पुढची पण गाडी पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला इंट्रामध्ये भरपूर जे ते ऑप्शन पाहायला भेटतील. आपल्या पुण्यामध्ये चाललेली MH 12चं पासिंग असणार आहे या गाडीचं आणि V10 model आहे हे पण. याची कंडिशन एकदम टॉप नॉच असणार आहे मित्रांनो, त्यामुळं पैसे पण जे ते तसे आहेत गाडीचे. बाकी कंडिशन वगैरे पाहून घ्या, सीटं वगैरे, डॅशबोर्ड एक नंबर आहे. डिजिटल जो तो स्पीडोमीटर राहतो गाडीचा. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. आणि महत्त्वाचं म्हणजे एप्रिल 2021चं मॉडेल असणार आहे मित्रांनो. गाडीचं साईड प्रोफाईल पाहून घ्या तुम्ही, कंडिशन एक नंबर आहे. गाडीचे टायर वगैरे जर पाहिले तर चांगले जे ते बटन टायर राहणार आहेत, पाहून घ्या तुम्ही. मस्त असे बटन टायर आहेत. बाकी मागून पण पाहू शकता तुम्ही हौदा वगैरे गाडीचा एक नंबर जो तो असणार आहे गाडीचा हौदा. बाकी गाडीत साईड प्रोफाईलसुद्धा जो तो पाहू शकता तुम्ही. टायर पण जे ते मागचे तुम्ही पाहू शकता, चारही टायर तुम्हाला असेच भेटणार आहेत, बटन टायर एकदम. बाकी पैसे 2021चं मॉडेल एप्रिलचं 4,90,000 रुपये, 30,000 रुपये तुम्हाला ही गाडी डाऊन पेमेंट करून भेटेल.